नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक अशी व्हरायटी पाहणार आहोत जी व्हरायटी महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे. बऱ्याच ठिकाणी ही व्हरायटी मागच्या वर्षी मिळालीच नाही, कारण या व्हरायटीला मागणी एवढी होती की कंपनीकडून त्याचा पुरवठासुद्धा व्यवस्थित झाला नाही. आता यावर्षी ही व्हरायटी मिळते का याच्याकडे तर नजर लागणारच आहे, पण का ही व्हरायटी एवढी फेमस झाली हे आपण जाणून घेणार आहोत आणि ही व्हरायटी लावल्यानंतर आपल्याला फायदा होणार आहे का तर याचीही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, मागे मागच्या वर्षी विक्रीसाठी हा वाण मी खूप शोधला. विक्रीसाठी म्हणतोय पहा, खरेदीसाठी नाही, विक्रीसाठी शोधला, परंतु हा वाण मिळालाच नाही. खूप साऱ्या डीलरकडे चौकशी केली, अक्षरशः कंपनीकडे सुद्धा याची मागणी केली, परंतु हा वाण मुळात मिळालाच नाही. मे बी याची विक्री झालेली असावी किंवा हा विक्रीसाठी उपलब्ध नसावा, म्हणजे विक्रीसाठी नक्कीच असणार आहे परंतु तो संपला असावा. तर हा वाण काही ठिकाणी असा चालतो की या, काही गावांमध्ये हा वाण सोडून लोक दुसरं वाणसुद्धा लावित नाहीत, अशीही परिस्थिती झाली होती. तर ह्या वाणावर थोडंसं लक्ष घातलं आणि असं लक्षात आलं की हा वाण जो आहे या ठराविक वातावरणामध्ये खूप जबरदस्त येतो. आता काय येतो हे तुम्हाला समजणारच आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण आज पाहणार आहोत एम आर सी त्र्याहत्तर एक्क्याण्णव माहिकोचा हा वाण, ज्याला आपण बाउन्सर नावाने ओळखतो. बाउन्सर हा वाण आमच्या भागामध्ये काही ठराविक गावांमध्ये तोच वाण लावला जातो आणि त्याच वाणासाठी शेतकऱ्यांची खूप मोठी शिफारस असते. आता ते का, तर हे जाणून घ्या. आता सर्वप्रथम याचा कालावधी आणि लागवड. तर आता याचा कालावधी जो आहे एकशे साठ दिवसांचा कालावधी, म्हणजे अल्प कालावधीमध्ये आपण हा वाण घेऊ शकतो. आणि जर लागवड करायची ठरली तर साधारणतः आपल्याकडं अक्षय तृतीयानंतर लागवड करतात. एक सर्वसाधारणतः आता तीस मेला सॉरी तीस एप्रिलला अक्षय तृतीया आहे, तर त्यानंतर लागवड सुरू होतील. पण सर्वसाधारण बियाणं जे आहे तर बियाणं साधारणतः पंधरा मेच्या आसपास आपल्याला मिळायला सुरू होईल आणि मग तिथून पुढे या लागवडी सुरू होतात. तर पंधरा मे नंतर आपण याची लागवड करू शकतो. जवळजवळ सात जुलैपर्यंत आपण या कापसाची लागवड करू शकतो. तुम्हाला जर असं वाटत असेल की जूनमध्येच लागली पाहिजे, पण पाऊसच नाही आला आणि तुमच्याकडे जर पाणीच नसेल, जर का पाऊस लेट होणार असेल तर तुम्ही ती अगदी जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सुद्धा लावू शकता. धागा, आता याचा धागा किती स्टेपलमध्ये येतो किंवा किती एम एममध्ये येतो, तर हा एकोणतीस एम एममध्ये हा धागा येतो. त्यानंतर याचं लागवड अंतर, आता बाउन्सर करताय म्हणजे कमी कालावधीचं पीक आहे, म्हणजे एकतर तुमच्याकडं मध्यम जमीन आहे किंवा हलकी जमीन आहे. तर मध्यम आणि हलक्या जमिनीमध्ये सर्वसाधारण चार बाय एक, चार बाय दीड, साडेचार बाय एक, साडेचार बाय दीड या पद्धतीनं तुम्ही लागवड अंतर करू शकता. एकदमच हलकी जमीन असेल तर साडेतीन बाय एक, साडेतीन बाय दीड अशा पद्धतीनं सुद्धा अंतर तुम्ही ठेवू शकता.
फक्त भारी जमिनीमध्ये आपल्याला साडेचार बाय दोन किंवा चार बाय दोन किंवा पाच बाय एक, पाच बाय सव्वा, पाच बाय दीड या पद्धतीनं तुम्ही अंतर ठेवू शकता. आता या व्हरायटीचे वैशिष्ट्य, सगळ्यात पहिलं वैशिष्ट्य किंवा असं वैशिष्ट्य की जे आपल्याला मार्केटमध्ये अजून समजलंच नाही आहे, T S W V tolerance म्हणजे काय, तर टोमॅटो स्पॉटेड विल्ट व्हायरस. जो टोमॅटोचा विल्ट व्हायरस येतो तो व्हायरस या व्हरायटीला लागत नाही आणि तो व्हायरस या व्हरायटीला न लागल्यामुळं या व्हरायटीचं जे मार्जिन जे आहे मार्केटिंगचं किंवा मागणीचं हे खूप मोठं आहे. का तर ज्या ठराविक भागामध्ये आवर्षणग्रस्ताचा भाग आहे किंवा ज्या भागामध्ये पाऊस खूप कमी पडतो किंवा कधीकधी पाऊस पडतही नाही, मग अशा वेळेस आपल्याला विहिरीचं पाणी द्यावं लागतं किंवा बोरचं पाणी द्यावं लागतं किंवा कॅनलचं पाणी येतं. तर अशा पाण्यामुळं त्या पिकाला त्रास होऊ नये किंवा त्याच्यावर अतिरिक्त ताण पडू नये, ताण पडून त्याची कळीगळ किंवा पातेगळ किंवा बोंडगळ होऊ नये, अशी परिस्थिती किंवा या परिस्थितीला हा वाण अतिशय सक्षम आहे आणि म्हणून हा वाण त्या ठराविक भागामध्ये तोच लावला जातो आणि तोच मागवला जातो. दुसरं, याचं बोंड जे आहे, बोंडाचं वजन सरासरी साडेपाच ते सहा ग्रॅमपर्यंत जातं आणि आपल्याला माहिती आहे की आपण जे खत व्यवस्थापन करतो या खत व्यवस्थापनामध्ये अगदी साडेआठ ते नऊ ग्रॅमपर्यंत आपण वजन घेतो, म्हणजे सरासरी ते वजन जे आहे आपल्याला सहा ग्रॅम आरामात पडतं. ज्यावेळेस आपण सहाचं टार्गेट धरून चालतो त्यावेळेस आपल्याला ते चार ग्रॅमसुद्धा बोंड पडणार नाही. म्हणून आपल्याला खत व्यवस्थापनच असं करायचं असतं की त्या खत व्यवस्थापनामधून आपल्याला जास्तीत जास्त नऊ ग्रॅम म्हणजे सरासरी आठ ग्रॅम, सात ग्रॅम, सहा ग्रॅम असा कापूस पडतो आणि त्याची कुठेतरी ॲक्युरसी येऊन एक सर्वसाधारण सहा ग्रॅम, साडेसहा ग्रॅम वजन आपल्याला मिळतं. आता खत व्यवस्थापन खत व्यवस्थापन करताना तुम्हाला नेहमीच सांगतोय मी, सांगण्याची फारशी काही गरज पडत नाही. सुरुवातीला आपल्याला एन पी आणि सल्फर या तीन गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे आणि या तीन गोष्टीचेच खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये एन पी के आणि मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट याचं आपल्याला नियोजन करायचं आहे. आता फक्त याच्यामध्ये काय करायचं आहे तर हलक्या जमिनीसाठी दोन बॅग, मध्यम जमिनीसाठी दीड बॅग आणि बागायती जमिनीसाठी एक बॅग अशा पद्धतीचं नियोजन करायचं आहे. बाकीचं तुम्ही जर भारी जमिनीसाठी दोन दोन बॅग जरी घेत असाल तर मित्रांनो तो खर्च वेस्ट जातो. त्याच्याऐवजी तुम्ही काय करा तर एक एक बॅगच वापरा आणि पाण्यातून एन पी के बॅक्टेरिया वापरा. यामुळे तुमचा अतिरिक्त जास्त फायदा होईल आणि याच्यातून बचत होईल. कारण आज जर आपण दाणेदार खतांच्या जर बॅग पाहिल्या तर अठराशे एकोणीसशे रुपयापर्यंत बॅग झाल्यात. तोच आपला बॅक्टेरियाचा खर्च बळच बळच काढला तर पाचशे रुपये लिटरमध्ये अतिशय चांगला आणि प्रॉपर बॅक्टेरिया आपल्याला मिळून जातो. जो एक लिटर जरी सोडला म्हणजे ॲझोटोबॅक्टर जर एक लिटर सोडला तर तो पाचशे रुपयामध्ये अगदी तुमचं काम होऊन जातं. आपण जर विद्यापीठची जर वापरली तर साधारणतः दोन ते तीन लिटर प्रति एकरसाठी वापरावे लागतात आणि तेही अडीचशे रुपये लिटर मिळतात, म्हणजे खर्च त्यांचा जास्त जातो. क्वालिटी जर चांगली असेल तर एक लिटरमध्ये आपल्याला काम होऊन जाते. <clears throat> आता उत्पन्न, बाउन्सरचं उत्पन्न बागायती भागांमध्ये चांगलं आहे, पंधरा सोळा सतरा क्विंटल. मध्यम जमिनीमध्ये थोडंसं कमी आहे, दहा अकरा बारा किंवा नऊसुद्धा. आणि ज्या हलकी जमिनी आहेत की जिथं चार बाय दोनची लागवड केली जाते किंवा चार बाय चारची सुद्धा लागवड केली जाते, चौकोनी लागवड, तर अशा ठिकाणी उत्पादन कमी आहे, म्हणजे सात आठ नऊ क्विंटल. आता तुम्हाला जर कमी म्हणजे हलक्या जमिनीमध्ये जर जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर लक्षात ठेवा, तुम्हाला सांगितलेलं जे अंतर आहे या अंतरावर तुम्ही थोडंसं विचार करा आणि त्या पद्धतीनं तयारीला लागा. साडेतीन बाय एक किंवा साडेतीन बाय दीड ह्या दोन अंतरावर जर तुम्ही काम केलं तर निश्चित स्वरूपात तुम्हाला याचा फायदा होईल. कारण काही जमिनी अशा पण आहेत की ज्या जमिनीमध्ये अगदी म्हणजे तीन तीन फुटापर्यंतच कपाशी वाढते. जर तुमच्याकडे ही परिस्थिती असेल तर तुम्ही साडेतीन बाय एक किंवा साडेतीन बाय दीड याचा या अंतराचा लागव फायदा घ्या, अनुदानाचा फायदा घ्या. आता सातवा मुद्दा, काय करू नये. लक्षात घ्या, काय करायचं नाही आहे हे तुम्हाला शक्यतो कोणी सांगत नाही आणि हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये एकच महत्त्वाचा मुद्दा आहे, युरिया. कोणत्याही खत व्यवस्थापनामध्ये युरिया वापरू नका. जरी कोणी सांगत असेल की अर्धा बॅग वापरा, निश्चित अर्धा बॅगने काही होणार नाही, पण वापरू नका. हे एक सरळ मत आहे एक शेतकरी म्हणून. कारण युरियामुळं मी खूप प्लॉट पाहिलेत, युरियामुळं पेऱ्याचं अंतर वाढतंय, पेऱ्याचं अंतर वाढतंय, त्यानंतर कैरी जी आहे गळून पडते, पात्यामध्ये थोडीशी गळ होऊन जाते. हां, जर तुमच्या पिकाला पाणी कमी नसेल, पाणी व्यवस्थित असेल, नायट्रोजनची कमतरता भासत असेल तर अशा वेळी तुम्ही ॲझोटोबॅक्टर देऊ शकता. परंतु युरिया चुकीची चॉईस आहे. युरिया जर तुम्हाला द्यायचाच असेल, दिला तरी साधारण एका एकरसाठी पंचवीस किलो किंवा तीस किलो याच्यापुढे युरिया वापरू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल की पिकांमध्ये हिरवळी कमी आहे किंवा आपल्या जमिनीमध्ये नायट्रोजन कमी आहे, तुमच्या जमिनीमध्ये जर नायट्रोजन कमी असेल तर मग मात्र तुम्ही एक बॅग वापरू शकता. परंतु इतर परिस्थितीमध्ये फार तर फार पंचवीस किलो किंवा नाहीच. फक्त एवढं लक्षात ठेवा. बाकी तुम्हाला हा वाण कसा वाटला नक्की कळवा आणि या वाणाबद्दल तुमचं काय मत आहे, तुमच्याकडं काय या वाणाची परिस्थिती आहे मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण यावर्षी बियाण्यांचे हाल होणार हे शंभर टक्के. धन्यवाद.